नमस्कार. आज आपण एका खूप महत्वाच्या दिवसाविषयी बोलणार आहोत. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर, रायगड किल्ला.
हो, मराठा साम्राज्याच्या इतिहासातला एक सुवर्ण क्षण, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक.
अगदी. याच दिवशी एका नवीन पर्वाला सुरुवात झाली. वर्षानुवर्षांचा संघर्ष, एक नवी दिशा.
बरोबर. खूप वर्षांची मेहनत होती, युद्धनीती होती आणि लोकांच्या मनात ती स्वराज्याची भावना जागृत ठेवण्याचा प्रयत्न होता. अं, त्या सगळ्याचं फळ म्हणजे हा दिवस.
आज आपण याच शिवराज्याभिषेकावर जरा सविस्तर बोलूया. आपल्याकडे शिवराज्याभिषेक मराठा साम्राज्याचा गौरवशाली दिवस यातून आलेली काही माहिती आहे.
हो, आणि त्या माहितीच्या आधारे आपण तो दिवस, त्याचं महत्त्व, त्यातले बारकावे हे सगळं समजून घेण्याचा प्रयत्न करू.
नक्कीच. म्हणजे या स्रोतातून फक्त घटनाक्रम नाहीये, तर त्यामागची जी विचारसरणी आहे महाराजांची, त्यावर पण प्रकाश पडतो.
अगदी. म्हणजे बघा, परकीय सत्ता होत्या इतकी वर्ष, त्यातून बाहेर पडून स्वतःच्या लोकांचं राज्य, हिंदवी स्वराज्य उभं करायचं, ही कल्पना प्रत्यक्षात आणली महाराजांनी. आणि राज्याभिषेक म्हणजे त्याची एक प्रकारे, काय म्हणतात त्याला, ऑफिशियल घोषणा होती.
बरोबर. आणि हे राज्य कशावर आधारलेलं होतं? आपल्या स्रोतात म्हटलंय की न्याय, लोकांचं संरक्षण ह्या गोष्टी महत्वाच्या होत्या.
हो, पण फक्त लष्करी बळ असून चालत नव्हतं ना त्या काळी. म्हणजे राज्याभिषेकाची गरज का वाटली असेल?
हाच महत्वाचा प्रश्न आहे.
म्हणजे बघा, लष्करी ताकद तर होतीच, पण त्याला एक कायदेशीर आणि सार्वभौम मान्यता मिळणं खूप गरजेचं होतं.
हा, म्हणजे इतर सत्तांच्या बरोबरीनं उभं राहण्यासाठी.
अगदी. मुघल असतील, आदिलशाही असेल, त्यांच्या पंक्तीत एक स्वतंत्र सत्ता म्हणून मान्यता मिळवायची तर राज्याभिषेक आवश्यक होता. यातून महाराज फक्त राजे नाही, तर छत्रपती झाले, सार्वभौम शासक.
आणि हे त्यावेळच्या राजकीय विचारांना एक मोठं आव्हान होतं, नाही का?
निश्चितच. आपल्या स्रोतात त्या दिवसाच्या तयारीचं वर्णन पण खूप छान आहे. रायगड किल्ला फुलांनी, वस्त्रांनी, सोन्याच्या झालरींनी सजवला होता म्हणतात.
हो हो, वाचताना पण डोळ्यासमोर येतं ते सगळं. असं वाटतं की जणू काही उत्सवच होता मोठा.
हो ना, पण तो फक्त दिखावा नव्हता. प्रत्येक गोष्टीमागे विचार होता. जसं काशीहून गागा भट्टांना बोलावणं.
हो, त्याचं काय महत्व होतं?
त्याला एक धार्मिक आणि शास्त्रीय आधार देण्यासाठी. आणि साठ पवित्र नद्यांचा पाणी आणून अभिषेक करणं, हे म्हणजे कसं संपूर्ण भारताला या स्वराज्याशी जोडण्यासारखं होतं.
म्हणजे हा फक्त राजा आणि दरबाराचा सोहळा नव्हता.
नाही, अजिबात नाही. सामान्य लोक, प्रतिनिधी, सरदार, विद्वान सगळे होते तिथे. मोठ्या संख्येनं आले होते.
आणि मग तो सुवर्ण मुकुट घालण्याचा क्षण, काय भावना असतील नाही तेव्हा?
कल्पना करा, जेव्हा महाराजांनी तो मुकुट घातला आणि छत्रपती म्हणून घोषणा झाली, तेव्हा जो जयघोष झाला म्हणे, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हो.
तो आवाज फक्त रायगडावर नाही घुमला, तो वर्षानुवर्षे अन्याय सहन करणाऱ्या लाखो लोकांसाठी एक आशेचा आवाज होता, अभिमानाचा हुंकार होता.
खरंय, म्हणजे हा राज्याभिषेक फक्त एका व्यक्तीचं सिंहासनावर बसलं नव्हतं, यातून काहीतरी मूल्य समोर आले.
अगदी. स्रोतात स्पष्ट म्हटलंय, धर्म, समानता, शौर्य यांना महत्त्व आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे राज्य रयतेचं होतं, प्रजेच्या कल्याणासाठी.
आणि त्यासाठी त्यांनी प्रशासन पण तसं उभं केलं, अष्टप्रधान मंडळ वगैरे.
हो, ती फक्त नावं नव्हती, प्रत्येकाची जबाबदारी ठरलेली. एक सुसंघटित लोकाभिमुख शासन कसं असावं याचं ते उदाहरण होतं.
म्हणजे प्रतिकार, स्वाभिमान आणि लोककल्याण याचं प्रतीक बनलं त्यांचं शासन.
बरोबर. याच घटनेनं मराठा साम्राज्याची अधिकृत आणि कायदेशीर स्थापना झाली. एका नव्या स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली, न्यायावर आधारित.
तर या चर्चेतून आपण काय महत्वाचं लक्षात ठेवायचं? हा सोहळा म्हणजे फक्त एक घटना नव्हती.
नाही, तो एका नव्या युगाचा, आशेचा आणि अभिमानाचा संदेश होता लाखो लोकांसाठी.
आणि शिवाजी महाराजांनी जी मूल्य दिली, न्याय, समानता, प्रजेचं हित, त्यावर आधारलेलं राज्य उभं केलं.
हो, आणि त्यांचं शासन फक्त लष्करी बळावर नव्हतं, तर एका नैतिक आणि प्रशासकीय पायावर उभं होतं, ज्याचा परिणाम पुढे अनेक पिढ्यांवर झाला.
आजही इतकी वर्ष झाली तरी त्या दिवसाची आठवण काढली की अंगावर काटा येतो.
<laughs>
तो रायगडावरचा आवाज, ढोल, ताशे, शंखध्वनी आजही कुठेतरी मनात घुमतो.
आणि हाच विचार पुढे नेण्यासारखा आहे. एका घटनेचं, एका प्रतीकाचं सामर्थ्य किती असू शकतं? एका राजाच्या राज्याभिषेकाचा लोकांच्या मनात, त्यांच्या ओळखीवर शतकानुशतके टिकणारा प्रभाव काय सांगतो हा प्रभाव? यावर नक्कीच विचार करायला हवा.